पिंपरी चिंचवडकरांना लंडनचा जगप्रसिद्ध ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीटचा नजराणा आता घरबसल्या अनुभवता येणार आहे. डीजे अम्युजमेंटच्या वतीने नेहरू नगर येथील एच ए मैदानावर या भव्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनाचे उद्घाटन माजी नगरसेवक राहुल दादा भोसले आणि समीर दादा मासुळकर यांच्या हस्ते करण्यात आले. भव्य लंडन ब्रिज एकशे ऐंशी फूट लांब, पंचेचाळीस फूट उंच आणि पंधरा फूट रुंद असा हुबेहूब लंडन ब्रिज उभारण्यात आला असून त्यावर चालण्याची संधी नागरिकांना मिळेल. विद्युत रोषणाईच्या माध्यमातून हुबेहूब युरोपियन शहराचा अनुभव देणारी नगरी साकारली आहे. Giant wheel, Columbus dragon trek, break dance आणि मुलांसाठी पेडल बोट जम्पिंग सारखे अनेक राईड्स उपलब्ध आहेत. घरगुती वस्तू, कपडे आणि पुस्तकांचे स्टॉल्स असून विविध चटपटीत खाद्यपदार्थांची मेजवानीही येथे मिळणार आहे. हे प्रदर्शन दररोज सायंकाळी पाच ते रात्री दहा या वेळेत नागरिकांसाठी खुलं राहणार आहे. जास्तीत जास्त पिंपरीकरांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन मॅनेजर सुदेश कुमार, जयराज आणि संयोजकांनी केले आहे.
येथे पहिल्यांदाच लंडन ब्रिज युरोपियन स्ट्रीट जे आणलेलं आहे, याची संकल्पना डीजे अम्युजमेंटनी जी साकारली ती खरंच उत्तम आणि चांगल्या पद्धतीची आहे. हे आल्यानंतर ज्यावेळेस प्रेक्षक स्वतः पाहतील, त्याचा अनुभव घेतील, त्यावेळेस त्यांना कळणार आहे. कारण याच्या अगोदर जे कार्यक्रम झालेले आहेत ते शंभर शंभर टक्क्यापेक्षा जास्त यशस्वी झालेले आहेत. लोकांनी त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. लहानापासून थोडा मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला पाहता येईल असं हे हे एक्झिबिशन आहे. या एक्झिबिशनची खासियत म्हणजे असं की इथं आल्यानंतर असं वाटतं आपण बाहेर देशात गेलोय काय, त्याचं फिलिंग आपल्याला येतं येतं. ज्या सर्वसामान्य कुटुंबाला बाहेर देशात जाता येत नाही ते लोक इथं आल्यानंतर त्यांना जे फोटो सेल्फी, फोटोग्राफी जे होतं, व्हिडिओ इंस्टाग्राम त्याच्यावर जे त्यांनी ते व्हायरल करतायत, याच्या माध्यमातून त्यांना खरंच त्याचा आनंद, इतका आनंद मिळतो की त्यांना असं वाटतं की माझी शंभर रुपये एंट्री फी गेलेली, मला काहीच नाही येत. आणि हे शंभर रुपये सुद्धा एक कमी आहे, पण आम्ही यांच्या माध्यमातून ती शंभर रुपये एक नॉर्मली ठेवलेली आहे. इथं आल्यानंतर त्याचा जो आनंद घेतला जाईल त्या आनंदाला खरंच साक्षात्कार जन जो प्रेक्षक वर्ग आहे तो उतरलेला आहे.
फायर इंस्टीट्यूशन जो सब अपन तो अरेंजमेंट करना पड़ता है, क्योंकि फायर का जो एनओसी लेना पड़ता है अपन परमिशन के लिए, वो सब हमारा एसेंशियल है. फायर, ट्रैफिक, सब स्ट्रेचर वही पूरा अरेंजमेंट किया अपन पूरा.
पूरा पीडब्ल्यूडी का एनओसी है पूरा.
सब मैकेनिकल वो सब परमिशन के लिए वो सब लगेंगे.
छोटा बच्चे आएंगे तो उनके
हाँ, क्योंकि वो उसका बाद ही अपन को लाइसेंस इश्यू कर देता पुलिस डिपार्टमेंट.
मराठीत काय थोडं सांगा.
जरुरी था ना फायर. मराठी तुम्ही बोलणार का?
अभी दो महीने का है.
हा, मग
हा, मराठीत बोला.
वो
बोला ना मराठी.
दोन मिनिटात बोला सरळ.
कसं होतं ना,
क्योंकि पब्लिक पब्लिक लायबिलिटी ये सब करना पड़ता है अपन, सब सेफ्टी देखना
किती ते किती हे जे प्रेस नोट आहे ती फक्त वाचा.
तुमच्या एकदम वेगळा घेतो.
पड़ता है.
हा, मराठी मराठी.